नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन बालिकांवर अत्याचार झाल्याचा प्रकार उघड झाला. त्यानंतरही शाळा प्रशासन आणि पोलिसांनी तातडीने कोणतीही कारवाई न केल्याने एकच संताप उसळला होता. या प्रकरणात बदलापूर रस्त्यावर आणि रेल्वे ट्रॅकवर उतरले होते. त्यानंतर एकच खळबळ उडाली, यंत्रणा कामाला लागली. आता यवतमाळ येथील लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात या प्रकरणात अजितदादांचा संताप दिसून आला. यवतमाळ येथील लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात अजितदादांनी त्यांचा रोखठोकपणा दाखवला. राज्यात महिलांवर, मुलींवर अत्याचार करणाऱ्यांना कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे, त्यांना कायद्याचा धाक पाय बसला पाहिजे. माझ्या भाषेत सांगायचे तर त्यांचे सावणाच काढले पाहिजे, असे वक्तव्य, असा संताप त्यांनी व्यक्त केला. परत नाहीच हे लोक पाहिजे, असे नालायक काहीही लोक आहेत. युगपुरुष छत्रपती सं शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलं आहे, कशा पद्धतीने आज काही लोक नालायकपणा करत आहेत, आज कुठं कुठं काही काही घडतंय त्याच्याबद्दल कडक आणि ठोस भूमिका या सरकारने स्वीकारलेली आहे. विरोधकांना त्यांच्या पद्धतीने जो काय विरोध करायचा तो करा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे, त्याबद्दल मला काही बोलायचे नाही, असे अजितदादा म्हणाले. गुन्हेगार कितीही मोठ्या बापाचा असू द्या, फाशी व्हायला हवी, रोखठोक भूमिका अजितदादांनी यावेळी मांडली. बदलापूर अत्याचार प्रकरणात हायगाय होणार नाही असे त्यांनी अधोरेखित केले. काही विकृत माणसे असतात, काही नामांधर असतात, पण सुरक्षतेच्या बाबतीत राज्य सरकार डोळ्यात तेल घालून आहे. आमच्या बहिणीवर जे हात घालतात त्याच्यावर कडक कारवाई करणार, असे त्यांनी यावेळी निश्चित सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.